संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू असलेली जिल्हा व सत्र न्यायालय पदभरती 2023/24 या संदर्भात आतापर्यंत आपण अनेक विद्यार्थ्यांना समोरच्या या परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण वेळोवेळी त्यांना आपल्या या यूट्यूब चॅनलद्वारे मार्गदर्शन केलं आहे. त्यामुळं आता आज घडीला जी प्रोसेस आहे ही शिपाई पदांसाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस ही सुरू आहे. म्हणजेच काय, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच काय, यामध्ये तुमचा I card आणि तुमचं अप्लिकेशन फॉर्म हे कोर्टामध्ये जमा करून तुम्हाला त्यांची ओरिजिनल सत्यप्रत तुम्हाला ती परत देण्याची प्रोसेस ही आजच्या घडीला सुरू आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिपाई पदांसाठी समोरची प्रोसेस म्हणजेच कौशल्य चाचणी, ज्याला आपण चपळता चाचणी म्हटलं गेलं आहे, आणि तुमची मुलाखतीमध्ये कशा पद्धतीने हे प्रोसेस असते याची सविस्तर माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघितला नसेल त्या विद्यार्थ्यांनी तो व्हिडिओ बघून घ्यावा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. त्यामुळं आजच्या व्हिडिओमध्ये हे डॉक्युमेंटचं जे प्रोसेस आहे ती प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुमची समोरची जी शारीरिक कौशल्य चाचणी आहे, ज्याला आपण चपळता चाचणी म्हटलं गेलं आहे, याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. तुम्हाला हे शारीरिक चपळता चाचणी म्हणजे शारीरिक कौशल्य चाचणीमध्ये तुम्हाला कशा पद्धतीनं ही शारीरिक कौशल्य चाचणी असते आणि याच्यामध्ये काय काय तुम्हाला प्रोसेस असतात किंवा काय काय करायला लावतात, यामध्ये तुमची शरीरयष्टी कशी असायला पाहिजे, तुमचं चपळता, तुमची माइंडसेट कसा असायला पाहिजे, यासोबतच तुमचं शारीरिक कौशल्य कशा पद्धतीनं असायला पाहिजे, तुमचे कपडे कशा पद्धतीनं तुम्ही घालून जायला पाहिजे, यासोबतच तुम्हाला कशा पद्धतीची ही सर्व सर्व प्रक्रिया राबवली जाते याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. त्यामुळे या व्हिडिओला पहिल्यांदा बघत असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर पहिल्यांदा भेट दिली असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मागच्या झालेल्या दोन भरतीच्या अनुभवाच्या आधारावर तुम्हाला ही माहिती प्रोव्हाइड करत आहे. त्यामुळे ह्या व्हिडिओची माहिती जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, म्हणून या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि ही माहिती कशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या समोरच्या स्टेपमध्ये किंवा समोरच्या कौशल्य चाचणीमध्ये वापरता येईल याची तुम्हाला थोडंसं जरी आयडिया जरी आली तरी तुम्हाला याची समोरची स्टेप तुम्ही यशस्वीरित्या पूर्ण कराल. त्यामुळे या व्हिडिओचा तुम्हाला 100% फायदा होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जर आवडला तरच लाईक करा आणि तुमचे जे काही मित्र वगैरे असतील किंवा जे या जिल्हा व सत्र न्यायालय पदभरतीमध्ये त्यांची निवड झाली असेल तुम्ही त्यांना सुद्धा हे शेअर करू शकता. त्यामुळे आता पाहूया आपण शारीरिक कौशल्य चाचणी, यालाच आपण चपळता चाचणी म्हटलं गेलं, या चपळता चाचणीमध्ये कशा पद्धतीने आपण समोर जायला पाहिजे. त्यामुळे अनेक मागचे जेव्हा आपण व्हिडिओ 2-3 व्हिडिओ जे मागच्या जिल्हा व सत्र न्यायालय पदभरती या संदर्भात टाकले आहेत त्याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी, संपूर्ण महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये कॉमेंट्समध्ये अनेक प्रश्न विचारले आहे की चपळता चाचणी कशा पद्धतीने असते, आपण कपडे कसे घालावेत, आपल्याला काय प्रश्न विचारले जातात, त्याच्यामध्ये काय काय करायला लावतात, हे सगळी प्रक्रिया किंवा हे सगळ्या प्रश्नांचे उत्तर आपण याच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना देणार आहे. त्यामुळे सुरुवातीला बघूया की याची ही प्रोसेस कशा पद्धतीने राबवली जाते, यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्याला तिथे कराव्या लागतात.
सुरुवातीला जे आहे तुमचे जे रिपोर्टिंग टाईम दिलेलं असते, तुमची जिल्हा न्यायालय याच्या आधारावर तुम्हाला तुमचं रिपोर्टिंग टाईम हे दिलेलं असते. काही जिल्ह्यांमध्ये तुमचं 9चं टायमिंग असेल, काही जिल्ह्यांमध्ये सकाळी 10चं टायमिंग असेल, तर तुमचं एक्झॅक्ट टायमिंगच्या आधी तुम्हाला तिथे पोहोचायला पाहिजे. आणि ज्या जिल्हा न्यायालयामध्ये जेवढी शिपाईची पदसंख्या आहे त्या पदसंख्येनुसार तुमचे ग्रुप्स बनवले जातात. उदाहरणार्थ तुमच्या एका याच्यामध्ये जर 60 जिल्ह्यांची जाहिरात, 60 पदांची जर जाहिरात असेल तर त्या जिल्ह्यांमध्ये 20-20 उमेदवारांचे सुद्धा हे 3 ग्रुप बनवले जातात. त्यामुळे हे आता ते त्या वेळेनुसार कशा पद्धतीनं असेल याची मी तुम्हाला पूर्वकल्पना देऊ शकत नाही, परंतु एक तुम्हाला एक आयडिया देऊ शकतो की हे अशा पद्धतीनं असते. सुरुवातीला तुमची क्लिनिंग टेस्ट असते, मग तुम्ही न्यायालयाचा परिसर असो किंवा न्यायालयाच्या इंटरनल खोल्या असो किंवा रूम्स असो किंवा न्यायालय असो, ह्या संदर्भ सगळ्या गोष्टींची तुम्हाला साफसफाई करण्यासाठी सुरुवातीला तुमच्या गटाद्वारे हे केल्या जातात. तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स कशा पद्धतीने उचलता, फायली कशा पद्धतीने उचलता, फायलींची बांधणी कशा पद्धतीने करता, किंवा मग तुमचं प्रेझेन्स ऑफ माइंड कशा पद्धतीने असतो, तुमची चपळता कशा पद्धतीने तुम्ही कमीत कमी वेळेमध्ये चांगलं चांगलं काम कशा पद्धतीने करता हे तपासले जाते. त्यानंतर जे न्यायालयीन कामकाज आहे, ज्या न्यायालयीन कामकाजामध्ये अनेक गोष्टी येतात, उदाहरणार्थ फाईल्स हलवणे, फाईल्स बांधणे, साफसफाई करणे, त्यासोबतच एखादं मॅटर असते, ते मॅटरमध्ये आरोपी किंवा फिर्यादी यांना तुम्ही पुकारा द्यावा लागतो, तर ते पुकारा कशा पद्धतीने द्यायचा याची सुद्धा चौकशी तुम्हाला हे करून घ्यायला पाहिजे. मागच्या व्हिडिओमध्ये याची सविस्तर माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी प्रोसेस झाल्यानंतर तुमचं स्टेप बाय स्टेप या गोष्टी तुमच्या शारीरिक कौशल्य चाचणी आणि शारीरिक चपळता चाचणी जे आहेत याच्यामध्ये घडल्या जातात. तर यामध्ये जे प्रश्न आहेत आपण हे प्रश्न आपण एक एक वन बाय वन प्रश्न आपण घेऊया. सुरुवातीला विद्यार्थ्यांनी विचारलं होतं की याच्यामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी येतात. त्यामध्ये तुमची पहिली गोष्ट येते जे क्लिनिंग, तुम्हाला स्वच्छता करावी लागते, त्यासोबतच तुमचे फायलिंग्स, डॉक्युमेंट्स या संदर्भातले कामकाज असतात. तिसरं जे पक्षकार किंवा फिर्यादी आहेत किंवा आरोपी आहेत यांना जे पुकारा द्यायचा असतो किंवा जे लहान लहान गोष्टी मॅजिस्ट्रेट सांगतात किंवा मग स्टेनोग्राफर सांगतात किंवा क्लर्क सांगतात, याचे डायरेक्शन कशा पद्धतीने तुम्ही फॉलो करता आणि कशा पद्धतीनं तुम्ही ते फॉलो करून कमीत कमी वेळामध्ये ते काम करता याची सुद्धा चौकशी केली जाते. यासोबतच तुमचं जे पुकारा असतो, जे आरोपी किंवा फिर्यादी यांना प्रत्येक कोर्टच्या समोर, कोर्टरूमच्या समोर जे त्यांना पुकारा द्यावा लागतो, ते पुकारा कशा पद्धतीने तुम्ही देता याची सुद्धा तुम्हाला त्याची तपासणी आणि याची सुद्धा तिथे चाचणी घेतली जाते. त्यामुळं सुरुवातीला ह्या सगळ्या स्टेपमधून तुम्हाला तिथे जावे लागतात. यामध्ये दुसरा प्रश्न आहे की यामध्ये काय तुमच्यामधले कोणते गुण तपासले जातात किंवा तुमच्यामध्ये काय त्यांना अपेक्षित असते. तर अशा प्रश्नांचं उत्तर देताना मी तुम्हाला मागच्या 2 भरतीच्या आधारे तुम्हाला याचे प्रश्नांचे उत्तर देऊ शकतो की याच्यामध्ये तुमची चपळता आहे, त्या चाचणीचं नावच किंवा त्या स्टेपचं नावामध्येच आहे की तुमची शारीरिक चपळता त्याच्यामध्ये तपासली जाते. म्हणजे तुम्ही ते एखादं काम तुम्ही किती चांगल्या प्रकारे कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही करता याची चौकशी त्या तुमच्या या शारीरिक कौशल्य म्हणजे शारीरिक चपळता चाचणीमध्ये तुमची घेतली जाते.
यासोबतच तुमचे फायलिंग्स बांधण्याची पद्धत, तुमचे डॉक्युमेंट्स हँडओव्हर करण्याची पद्धत, तुमचं पुकारा देण्याची पद्धत, तुमचं राहणीमान, तुमची वागणूक, यासोबतच तुमचं प्रेझेन्स ऑफ माइंड, तुमची मॅच्युरिटी, या सगळ्या गोष्टी तुमची त्या वेळेस या कमीत कमी त्या एका दिवसामध्ये तुमची तपासली जाते. त्यामुळं कसे राहायचं, कशा पद्धतीनं तुम्हाला वागणूक ठेवायची आहे, कशा पद्धतीने हे कामकाज चालतात आणि पुकारा कशा पद्धतीनं दिला जातो, क्लिनिंग कशा पद्धतीनं होते, या संदर्भात तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती मी मागच्याही व्हिडिओमध्ये दिली होती आणि आताही तुम्हाला देतो की यासाठी आता तुमची जे समोरची ही चपळता चाचणी होण्याच्या आधी प्रत्येक उमेदवारांनी कोर्टामध्ये जाऊन याचे निरीक्षण करायला पाहिजे. कमीत कमी 2-3 दिवस तरी तुम्हाला जेवढे दिवस मिळतील तेवढे दिवस सुद्धा तुम्हाला कोर्टामध्ये जाऊन त्याची निरीक्षण करायला पाहिजे, कशा पद्धतीनं कामकाज चालतात, तुम्ही त्यांना शिपायांना भेटला पाहिजेत आणि यांना भेटून त्यांची माहिती विचारली पाहिजे. याच्याशिवाय तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही आहे. त्यासोबतच आता दुसरा प्रश्न आपण घेऊया की अनेक मुलींनी सुद्धा हे प्रश्न विचारला आहे की कशा पद्धतीनं आपले कपडे आपण घालून जायचे आहेत आणि मुलांनी सुद्धा शारीरिक कौशल्य चाचणीमध्ये कशा पद्धतीनं कपडे आपण घालून जायला पाहिजे. तर याचा एकदम सिंपल आन्सर आहे की तुम्हाला तिथे तुमची शारीरिक कौशल्य चाचणी आहे, तुमची प्रेझेन्स ऑफ माइंड, तुमची मॅच्युरिटीची तिथे तपासणी केली जाते. त्यामुळे तिथं जाताना असं तुम्ही काही फॅशन शोला गेल्यासारखे असे काही भडक कपडे हे ते असं घालून तुम्हाला जाणं योग्य नाही आहे. त्यामुळं एकदम फॉर्मल कपडे घालून तुम्हाला गेलं तरी काही हरकत नाही, कारण की पिऊन पदासाठीचे जे युनिफॉर्म आहे कोर्टामधलं ते व्हाईट पॅन्ट आणि व्हाईट शर्ट आहे. तुम्ही व्हाईट पॅन्ट व्हाईट शर्ट घालून जावंच अशातला काही भाग नाही आहे. तुम्ही एकदम simple black pant white shirt घालून गेलं तरी चालतात. मुलींना तुम्ही साधा सिंपल ड्रेस तुम्ही घालून गेलं तरी चालेल. जे महिला आहेत, जे महिलांचं सिलेक्शन जर झालं असेल तर महिलांनी आपली सिंपल साडी घालून गेले तरी त्यांना सफिशियंट आहे, त्यांचा इफेक्ट तो त्यांच्यावर ते सफिशियंट आहे. म्हणजे तुम्हाला एकदम बेसिक जे आहेत हे कपडे तुम्ही घालून गेले तरी तुम्हाला तिथे तुमचा एक प्रेझेन्स ऑफ माइंड तिथे तुम्हाला दिसून येईल. यानंतर तुम्हाला तिथे काय विचारलं जातात असाही प्रश्न अनेक विद्यार्थ्यांनी विचारला आहे. आता तुम्हाला कोणते प्रश्न तिथे विचारले जातात याच्या संदर्भात आपण तिथले जे पॅनल आहेत किंवा तुमची जे टेस्ट घेणारी जे पॅनल तिथं कोर्टाद्वारे ठरवली जाईल तर ते त्यांच्या माइंडसेटवर असेल की तुम्हाला काय विचारलं जातं. तरी सुद्धा कोर्टासंदर्भातली बेसिक बेसिक माहिती तुम्हाला तिथे माहिती असणे आवश्यक आहे. स्वतःबद्दलची थोडीफार माहिती असणे आवश्यक आहे. न्यायालयीन कामकाज कशा पद्धतीनं चालतं, कोर्टाचं कामकाज कशा पद्धतीनं चालतं, कोर्टामध्ये जी प्रोसेस आहेत कामकाजाची, पिऊन पदाची जी जबाबदारी आहे ते जबाबदारी, कर्तव्य आणि ह्या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला सुरुवातीला करून जायला पाहिजे. सोबतच जे अवेअरनेस आहेत, जे करंट अफेअर्सचे थोडीफार जे मुद्दे चर्चेत आहेत ते सुद्धा तुम्हाला सध्याच्या घडीला माहीत करून गेलेलं तुम्हाला तुमच्यासाठी फायद्याचं ठरेल. आता अनेक विद्यार्थ्यांनी हे प्रश्न विचारलं होतं की कशा पद्धतीनं ही चाचणी चालते आणि किती वेळ ही चाचणी चालल्या जाते. तर बघा, तुमचा पूर्ण दिवस तुम्हाला तिथे जायचा असतो. पूर्ण दिवसामध्ये तुम्हाला तिथे जाऊन ही याची शारीरिक कौशल्य चाचणी सिद्ध करायची असते. त्यामुळं जे रिपोर्टिंग टाईम आहे, उदाहरणार्थ तुमचा 10चा रिपोर्टिंग टाईम असेल किंवा 9चा रिपोर्टिंग टाईम असेल तर माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला तुमचं जे रिपोर्टिंग टाईम आहे त्याच्या अर्धा तास तुम्हाला आधी तुम्ही जरी तिथे गेले तरी तुम्हाला सफिशियंट आहे.
कारण तुम्हाला तिथे गेल्यानंतर तुमचं एकदम तुम्ही कन्फ्यूज व्हायला नको किंवा तुम्ही एकदम घाबरायला नको. किंवा कसं असते, एखाद्या वेळी परीक्षा म्हटलं की अनेक विद्यार्थी जे आहेत हे आपलं घाबरून किंवा एक त्यांचं कन्फ्युजन त्यांच्या मनामध्ये येतं किंवा त्यांच्या डोक्यामध्ये कन्फ्युजन वाढतं, एक एक भीती त्यांच्या डोक्यामध्ये असते. त्यामुळं जर तुम्ही थोडंसं आधी जर गेलं तर तुम्ही काहीतरी खाऊन किंवा नाश्ता वगैरे करून जरी गेले तरी ते सफिशियंट आहे. त्याच्यामुळं काय होईल की तुमचं एक माइंडसेट तयार होईल आणि तुम्ही तिथं त्या वातावरणामध्ये तुम्ही कम्फर्टेबल फील कराल. जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर तुमची समोरची जी चाचणी आहे ती पूर्ण होईल. आता हे किती वेळ चालेल, कारण क्लिनिंग टेस्ट झाल्यानंतर प्रत्येक टप्पे आहे याच्यामध्ये. तुमचं क्लिनिंग टेस्ट जर झालं तर क्लिनिंग टेस्ट नंतर तुमची जे न्यायालयीन किंवा कार्यालयीन जे कामकाज आहे ते कामकाजामध्ये तुमचं टेस्ट असते आणि ते झाल्यानंतर तुमचं पुकाराचं जे टेस्ट असते ते एकदम कमी कमी वेळामध्ये तुमचं ते घेतलं जाईल. कारण की विद्यार्थ्यांची संख्या भरपूर असली की ते एकदम त्यांचं त्यांना जर त्यांच्या तुमच्यामध्ये जे गुण त्यांना अपेक्षित आहे ते दिसलं की तुम्हाला ते फार वेळ तुम्हाला थांबवून ठेवत नाही. तरी पण आपला एक दिवस घेऊन तुम्हाला तिथे जायला पाहिजे. यासोबतच तुमचं तिथे काय चेक केलं जाते किंवा समोरचे स्टेप्स कशा पद्धतीने हे तुमची चौकशी केली जाते, तर यामध्ये तुम्ही चपळता, तुमची त्या चाचणीचं नावच आहे चपळता चाचणी, तर त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम बेसिक मोकळ्या मनाने जायचं असतं. एकदम ट्रेस किंवा प्रेशर घेऊन तुम्ही जर गेलात तर तुम्हाला ज्या गोष्टी सोप्या पद्धतीनं करायच्या आहेत ते तुम्हाला अवघड जाईल. त्यामुळे सोप्या पद्धतीनं एकदम फ्रेश माइंडनं तिथं जायचं आहे आणि तुम्हाला ज्या पद्धतीनं ते डायरेक्शन देतील त्या पद्धतीनं तुम्हाला ते काम करायचं आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही जे ही सगळी प्रोसेस जर तुम्ही करून घेतली तर तुम्हाला 100% तुमची निवड होण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. त्यामुळं माझं निवड होईल का, माझं हे शेवट अंतिम यादीमध्ये माझं सिलेक्शन होईल का, या गोष्टींची ताण घेऊ नका. अनेक विद्यार्थ्यांनी हाही प्रश्न विचारला आहे की मला एवढे मार्क आहेत तर माझं सिलेक्शन शेवटच्या लिस्टमध्ये होईल का, तर याचं सिलेक्शन होईल की नाही हे आपण सध्या घडीला कोणीच ठरवू शकत नाही. या न्यायालयीन भरतीमध्ये अनेक विद्यार्थी पहिल्या लिस्टमध्ये किंवा टॉप 10 मध्ये असलेला विद्यार्थी सुद्धा यादीच्या बाहेर जातो, कारण त्यांची हे परीक्षेची स्टेप्स आहेत, हे स्टेप्समध्ये तुम्हाला तुमचा 100% द्यावा लागतो. जर तुम्ही तुमचा तीनही स्टेप तुम्ही चांगल्या पद्धतीने जर दिलं तर मागचा विद्यार्थी सुद्धा समोर जाऊ शकतो आणि समोरचा विद्यार्थी सुद्धा मागच्या टप्प्यात फेकला जाऊ शकतो. त्याच्यामुळं या गोष्टींची ताण न घेता सोप्या पद्धतीने तुम्ही फ्रेश माइंडने तुम्हाला हे पद्धती करायला पाहिजे आणि तुम्हाला यशस्वी 100% या व्हिडिओची माहिती तुम्हाला 100% तुम्हाला फायद्याची ठरणार आहे. त्यामुळं तुम्हाला अजून या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कॉमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तुम्हाला जसा वेळ मिळेल त्या हिशोबाने तुम्हाला मी त्यांचे उत्तरं तुम्हाला देत राहील. जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटली असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता आणि पुढचा व्हिडिओ जे आहेत हे मुलाखतीच्या वेळेस आपण घेऊन येणार आहेत. क्लर्क जे आहेत, ज्या विद्यार्थ्यांचं लिपिक पदासाठी निवड झाली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आपण एक महत्त्वाची माहिती स्किल टेस्ट संदर्भात घेऊन येणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी लिपिक पदासाठी सिलेक्शन झाले आहेत किंवा तुमचे मित्र वगैरे असतील ज्यांचं सिलेक्शन लिपिक पदासाठी झालं आहे, अशा विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पोहोचू शकता आणि समोरच्या स्टेपपर्यंत ही माहिती कशा पद्धतीने तुम्हाला यूज करता येईल याचं थोडंसं अनुकरण करा. आणि अतिशय महत्त्वाचं, शेवटी अतिशय महत्त्वाचं तुम्हाला अजून एक सांगतो की तुमच्याकडे जेवढे दिवस आहेत तेवढे दिवस तुम्ही कोर्टामध्ये जाऊन याची निरीक्षण करत राहा की कशा पद्धतीने हे कामकाज चालतंय. याच्याशिवाय तुम्हाला दुसरं कोणी किती काही सांगितलं तरी ते फायद्याचं नाही आहे. एकमेव तुमच्यासाठी फायद्याची गोष्ट हीच आहे की कोर्टामध्ये कामकाज कशा पद्धतीने चालतं. जोपर्यंत तुम्ही तिथं प्रत्यक्ष जाऊन याची चौकशी करणार नाही तोपर्यंत तुम्हाला याची सविस्तर माहिती मिळणार नाही. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला जर व्हिडिओची माहिती महत्त्वाची वाटली असेल तर तुम्हाला नक्की या व्हिडिओला लाईक करायला हरकत नाही आणि पुढच्या व्हिडिओचं जी माहिती आहे त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करून घ्या, म्हणजे त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.